नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, आता ह्या सुखदाच्या सांगण्यानुसार आनंदी ही सार्थकला भेटलेली असते. आता सार्थकच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे सत्य जाणून घेण्यासाठी कल्याणीला म्हणजे या आनंदीला या सुखदाने भेटण्यासाठी सांगितलेलं असतं. परंतु आनंदी जेव्हा या सार्थकला भेटते तेव्हा आता ही आनंदी सार्थकला सांगते की हे बघ सार्थक, आता मी काही तुमची आनंदी राहिलेली नाही आहे, आता मी दुसऱ्या कुणाची तरी आनंदी झालेली आहे, म्हणजे विशालची ही आनंदी झालेली असल्याची आनंदी ही या सार्थकला सांगते. आता आनंदीच्या तोंडातून हे सत्य ऐकता सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता आनंदीने ह्या सार्थकला नेमकं कसं सांगितलं असेल हे सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इकडे ज्यावेळेस सार्थक हा गाडी चालवत असतो त्यावेळेस ही सुखदा सार्थकला फोन करून सांगते की सार्थक, आज माहीत आहे का तुला कल्याणीला भेटायचं आहे आणि तू वेळेवर कल्याणीला भेटायला जा, असे पण ही सुखदा या सार्थकला फोनवर सांगते. तर सार्थक बोलतो की हो सुखदा, माझ्या लक्षामध्ये आहे, आज कल्याणीला भेटायचं आहे. सुखदा सार्थकला आनंदीची भेटायची ही आठवण करून देत असते. आता हा सार्थक बोलतो की हो सुखदा, मी आता त्याच कॅफेच्या दिशेने चाललो आहे, असे पण आता हा सार्थक या सुखदाला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी ही सार्थकला भेटणार असते, त्यामुळे आनंदी थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. आता आनंदीला वाटत असतं की आपण इतक्या 6 वर्षामधून सार्थकच्या समोर जाणार आहे, सार्थकला भेटणार आहे, मग सार्थकला आपण दिसल्यामुळे सार्थकच्या मनामध्ये काय फिलिंग्स येतील याच्यामुळे आनंदी टेन्शनमध्ये असते. आनंदी रोडने चाललेली असते. त्याचवेळेस आता इकडे वृंदा आणि शलाका दोघीही एका ठिकाणी साईडला लपून बसलेले असतात आणि जवळूनच मात्र आनंदी चाललेली असते. त्याचवेळेस आनंदी समोर दिसताच वृंदाला आणि शलाकाला खूप आनंद होतो, कारण इतक्या दिवस आनंदी जिवंत आहे की नाही हे पण ह्या वृंदा शलाकाला माहीत नसतं, परंतु आनंदी नक्कीच नाशिकमध्ये आहे एवढं सत्य ह्या वृंदाला माहीत नसतं. आणि आज तर आपण प्रत्यक्षरित्या डोळ्यांनी आनंदीला बघतोय, यामुळे वृंदाचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. नंतर इकडे वृंदा आता हळूच्या शलाकाला सांगते की आज तर माझं खूप मोठं टेन्शन गेलं, कारण इतक्या दिवसांपासून मी ज्या गोष्टीची वाट बघत होते ती गोष्ट आज माझ्यासमोर आली आहे. आता मी ही आनंदीला पकडून सार्थकसमोर घेऊन जाणार, काही झालं तरी चालेल, असं पण आता ही वृंदा या शलाकाला सांगते. परंतु वृंदाला माहीत नसतं की ही आनंदी इकडे या सार्थकला भेटण्यासाठी चाललेली आहे म्हणून. तर वृंदा व शलाका दोघीही या आनंदीवर नजर ठेवूनच असतात की आनंदी नेमकं जाते कुठे. परंतु आता आनंदी इकडे आता ह्या सार्थकला भेटण्यासाठी ज्या ठिकाणी स्पॉट ह्या सुखदाने सांगितलेला असतो त्या ठिकाणी चाललेली असते. ही आनंदी ज्या दिशेने चाललेली असते त्याच दिशेने ही वृंदा व शलाका दोघी आनंदीच्या पाठीमागे जात असतात. इकडे तर आता आनंदी ही कॅफेमध्ये जाते आणि ह्या सार्थक नेमकं येतो की नाही याची वाट बघत असते. तेवढ्यामध्ये आता सुखदाचा फोन इकडे आनंदीला येतो.
आनंदी थोडीशी टेन्शनमध्येच येते. आता आनंदीला वाटतं की सार्थक आल्यावर नेमकं आपल्याला बघितल्यावर काय बोलेल, काय म्हणेल, असं ह्या आनंदीच्या मनामध्ये खूप काही प्रश्न आलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुखदा तर अगदी आनंदीच्या आणि या सार्थकच्या उत्तराची अपेक्षा बघत असते. नेमकं दोघेजण काय बोलणार असतील, काय विचार करणार असतील, कल्याणी मॅडम सार्थकला समजावून सांगेल का, सार्थकच्या मनामधील जे काही आहे ते सत्य सार्थक या कल्याणीला सांगेल का, असे ह्या सुखदाला सुद्धा खूप काही मनाला वाटत असतं. वेळेस मित्रांनो इकडे कॅफेमध्ये आता सार्थक पोहोचलेला असतो. आता वृंदा व शलाका गुपचूप सर्व काही बघत असतात. तेवढ्यामध्ये सार्थक कॅफेमध्ये आलेला या शलाकाला दिसतो. तर शलाका लगेच आपल्या आईला बोलते की आई बघ ना, ते बघ सार्थक तिथे आलाय आणि ही आनंदी सार्थकला भेटण्यासाठी तर आली नसेल ना, असे पण आता ही शलाका हळूच या वृंदाला सांगत असते. तर वृंदा या शलाकाला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे सार्थक फोनवर बोलत इकडे कॅफेमध्ये येतो. आता आनंदी तर सार्थकची अगदी आतुरतेने वाट बघत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या आनंदीला सार्थक तिथे आलेला दिसतो. त्याचवेळेस आनंदी ज्या कॅफेमध्ये बसलेली असते त्या कॅफेमध्ये आता सार्थकला ह्या सुखदाने जायचं सांगितलेलं असतं आणि अखेर सार्थक या कॅफेमध्ये येतो. समोर आता सार्थकला ही आनंदी दिसते. आनंदी दिसता सार्थक या आनंदीजवळ येऊन बसतो आणि बोलतो की आनंदी, मला माहीत होतं तुम्ही नाशिकमध्येच आहे आणि तुम्हीच त्या सुखदाने पाठवलेल्या कल्याणी आहे का, असे पण आता सार्थक या आनंदीला विचारतो. तर आनंदी हो असं बोलते. त्यानंतर आता सार्थक या आनंदीला बोलतो की मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही एवढ्या वर्ष निघून गेल्या, परंतु तुम्हाला असं एकदाही वाटलं नाही की आपण सार्थक सरांना भेटावं? काय पाप केलं होतं मी एवढं, कारण तुम्ही मला अशा सोडून गेल्यात, ते पण सार्थक या आनंदीला विचारतो. त्यावर आनंदी आता ह्या आनंदीला सुधाने आपल्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या कशा घेतल्या होत्या आणि सार्थकला कायम सोडून जाण्याचं कसं वचन घेतलं होतं हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता आनंदी ही सार्थककडेच बघत राहते. त्यानंतर ही आनंदी हळूच सार्थकला सांगते की मी आता तुमची आनंदी राहिलेली नाही आहे. मी आता सार्थक सर तिसरं लग्न केलेलं आहे आणि माझं लग्न आश्रमामध्ये असणाऱ्या विशालशी झालेलं आहे, असे पण आता ही सार्थकला ही आनंदी सांगते. तर आनंदीच्या ह्या बोलण्यावर सार्थकचा काही विश्वास बसत नसतो. सार्थक बोलतो की नाही, तुम्ही जे काही हे सांगत आहेत ना हे सर्व खोटं आहे आणि ह्या सर्व गोष्टीमागे कुणीतरी नक्कीच आहे, कुणाचा तरी हातसुद्धा नक्कीच आहे, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. आणि ज्याचा कुणाचा हात आहे ना त्याला मी असं सोडणार नाही आहे, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. आता मित्रांनो आनंदीने आता सार्थकला माझं तिसरं लग्न झाल्याचं सत्य सांगितलेलं आहे. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.